ह्या तुमच्यासोबत आहेत, तुम्ही नव्याने यांच्यासोबत आहात, तर नक्कीच काल नामोल्लेख केला तुमचासुद्धा अजितदादांनी, ते काय सांगाल, काय आव्हान कराल?
सर्वात प्रथम तर भावकी आहे याचा अभिमान आहे आणि अजितदादांनी उल्लेख केला हे तर खूप छान वाटलं मला. नक्कीच या खूप छान स्वभावाच्या अशा माझ्या हे होत्या भावना. मी एवढंच सांगेल की प्रभाग रचना जाहीर झाल्यापासून, त्याच्यानंतर प्रचाराचा नारळ संपन्न झाल्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत जे आमचं काम होतं जनतेपर्यंत पोहोचणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, त्यांचे प्रश्न ऐकून घेणं, ते आमचं काम झालेलं आहे. बऱ्यापैकी आम्ही आमचे 100% देण्याचा प्रयत्न केला. आता विजयी पदयात्रा झाली, विजयी संकल्प सभा झाली, आता विजयी रथाची वाट पाहतो आहोत आणि याच्यामध्ये मला निश्चित खात्री आहे की विजय आमचा असणार आहे. याचं एक सगळ्यात मेन असं कारण मी तुमचं सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छिते इथे की आमच्या चौघांच्याही इंग्रजी इनिशियल्समध्ये V for victory हा येतो इनिशियल, जसं की Vaishali V, Varsha V, Kamlesh V, Yogesh V. So victory for us and we will soon cheers.
काल अजित पवारांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी खरोखर नामोल्लेख केला तुमचा, कमलेश आबा कापरे, कारण अनेक दिग्गजांना तिकीट मिळत नाही, तुम्ही एक युवा आहात, तुम्हाला तिकीट देण्याचा या ठिकाणी त्यांनी एक निर्णय घेतला, कारण तुमच्यासोबत दोन दिग्गज आहेत, योगेश बापू ससाने, त्यांचा कामाचा अनुभव काल स्वतः Ajit Pawar यांनी सांगितलेलं आहे. तर कसं बघता याकडे, काय आव्हान करता? आज शेवटचा टप्पा आहे, 5 वाजता आचारसंहिता लागणार, 48 तासानंतर मतदान होणार, काय सांगा?
नक्कीच या ठिकाणी अजितदादांनी काल सांगितलं की मी एका युवाला संधी देतोय. अजितदादांनी पुणे शहरामध्ये अनेक युवांना संधी दिली, जे अनुभवी आहे त्यांच्याबरोबर युवांना काम करण्याची संधी हे अजितदादा देता येते. कारण की पुणे महानगरपालिकेत एक युवा चेहरा हवे आहेत, युवा चेहरे दिल्याने युवकांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यातून पुणे शहराचा अनेक विकास होईल, युवा युवतींचे प्रश्न मार्गी लागतील. त्यासाठी अजितदादांनी काल आव्हान केलेलं आहे की तुम्ही नक्कीच युवांना पुढे पाठवा. मला उमेदवारी देण्यामागं माझी पार्श्वभूमी, मी पक्षासाठी केलेलं काम, अजितदादांनी माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करणार आहे. येत्या 15 तारखेला मतदारांनी सर्वांनी नक्की आवर्जून मतदान करा, जेणेकरून पूर्ण शहरामध्ये राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त उमेदवार येतील आणि नक्कीच पुण्याचा महापौर हा अजितदादा पवार गटांचाच असेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.